हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, कधी कधी काय होतं की आपले मुलं मुली लग्नाच्या वयात आलेले असतात, पण त्यांचं लग्न जमत नाही किंवा त्यांना मनासारखा जोडीदार भेटावा, चांगला जोडीदार भेटावा, त्यांचं कल्याण व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. किंवा कधी कधी काय होतं, आपल्या मुला मुलींना खूप स्थळं येत असतात, पण काही ना काही कारणास्तव ते लग्न जमत नसतं. दिवसेंदिवस या समस्या तर वाढत चाललेल्या आहे. मग आपल्या मुलामुलींच्या लग्नयोगात अडथळे आले की आईवडिलांची देखील चिंता वाढू लागते. तर अशा परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्णांची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि विवाह जुळवून येण्यासाठी रुक्मिणी स्वयंवर पारायण एक प्रभावी साधन मानलं जातं. त्याच्यासाठी जर तुमच्या घरात देखील कोणाचं लग्न जमत नसेल तर रुक्मिणी स्वयंवर पारायण करायचं, त्यामुळे लवकर लग्न जमतं, मनासारखा जोडीदार मिळतो असं म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुक्मिणी स्वयंवर पारायण नेमकं कसं करायचं, किती दिवसांचं करायचं, त्याचं उद्यापन कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रुक्मिणी स्वयंवर हे जे पारायण आहे ते एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथावर आधारित आहे. या ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या प्रेमकथेचं वर्णन केलेलं आहे. त्यामुळे हे पारायण जर केलं तर त्या माध्यमातून आपण दिव्य प्रेमाचा आशीर्वाद मिळवू शकतो. जर एखाद्याची लव्ह मॅरेज करायची म्हणजे प्रेमविवाह करण्याची इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होऊ शकते आणि तुमच्या स्वतःच्या प्रेमळ सहवासासाठी भगवान श्रीकृष्णांची कृपा देखील आपल्याला प्राप्त यामधून होत असते. त्यामुळे हे पारायण आपण एकदा तरी नक्की केलं पाहिजे. पारायणाचे काही नियम आहेत, ते आपण सुरुवातीला जाणून घेऊया. हे पारायण गुरुवारीच करायचं असतं, शक्यतो एका बैठकीतच पूर्ण करायचं. 5 गुरुवार हे पारायण आपल्याला करायचं असतं. पूर्व दिशेला तोंड करून बसून पारायण करायचं. समोर पाटावरती श्रीकृष्णाची मूर्ती किंवा फोटो ठेवायची. पूजेसाठी फुलं, अक्षता, गंध यांचा वापर करायचा आहे. ग्रंथाची देखील पूजा करायची. सुरुवातीला संकल्प करायचा, काय मनोकामना आहे ती बोलायची आणि मग पारायणाला सुरुवात करायची. प्रत्येक अध्याय वाचून झाला की त्यानंतर थोडी थोडी अक्षता देवावरती आणि ग्रंथावरती आपल्याला ठेवायची असते. पारायण झाल्यानंतर देवाला आणि ग्रंथाला नमस्कार करायचा आणि प्रत्येक पारायणानंतर आपल्याला गोड नैवेद्य देखील दाखवायचा आहे. म्हणजे 5 गुरुवारी आपण हे पारायण करणार असतो तर 5ही गुरुवारी आपल्याला गोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो. पारायण करतो तेव्हा आपण संकल्प करत असतो. तर रुक्मिणी स्वयंवर पारायण करण्यासाठी आपण संकल्प कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. पारायण सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या मनोकामना आणि जी काही इच्छा असेल, ज्या हेतूने आपण ते पारायण करत आहे तर ते पूर्ण व्हावा किंवा आपली इच्छा व्यक्त व्हावी याच्यासाठी संकल्प आपण घेत असतो. त्यामध्ये आपलं नाव, गोत्र, कुळ, किती दिवस पारायण करणार आहे आणि पारायण करून आपल्याला काय साध्य करायचं आहे ते देखील आपण इच्छा बोलून दाखवायची असते. तर पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या गुरुवारी तुम्हाला सुरुवात करायची आहे पारायणाची. प्रत्येक गुरुवारी पारायण करताना सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. पहिल्या गुरुवारी पारायण करताना आपल्याला संकल्प करायचा आहे. त्याच्यासाठी जिथे आपण पूजा करणार आहोत ते पूजास्थळ स्वच्छ करायचं, पाट टाकायचा, पाटावरती स्वच्छ वस्त्र अंथरायचं नवीन, त्याच्यावरती आपण श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचा जर फोटो असेल, मूर्ती असेल तर ती ठेवू शकता किंवा भगवान श्रीकृष्णांचा फोटो असेल तो ठेवला तरीही चालेल. छान फुलांनी ते डेकोरेट करायचं, त्याच्यासमोर दिवा अगरबत्ती लावायची, भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणीला प्रार्थना करायची आणि आपलं पारायण त्यांना स्वीकार करण्याची विनंती करायची.
संकल्प करताना डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम श्री गणेशाय नमः. मी म्हणजे तुमचं नाव घ्यायचं, गोत्राचा उच्चार करायचं, कुळाचा उच्चार करायचं. हे रुक्मिणी स्वयंवर पारायण किती दिवस करणार आहेत, किती गुरुवार करणार आहेत ते सांगायचं. इतक्या इतक्या दिवसांसाठी करत आहे हे पारायण मी माझी, मग तुमची जी काही मनोकामना असेल, इच्छा असेल ती बोलायची, तिच्या पूर्तीसाठी करत आहे. भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांच्या कृपेने माझी मनोकामना पूर्ण हो ही विनंती. जय श्रीकृष्ण जय रुक्मिणी असं बोलायचं आणि पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. त्यानंतर हात जोडून नमस्कार करायचं आणि पारायणाला सुरुवात करायची. प्रत्येक दिवशी पारायणाला बसण्यापूर्वी आणि पारायण झाल्यावरती भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांची आपल्याला पूजा करायची आहे. पारायण करताना आपल्या मनात सकारात्मक विचार ठेवायचे. पारायण करताना मध्येच उठायचं नाही, मध्येच कोणाशी बोलायचं देखील नाही. शांततेत आपल्याला पारायण पूर्ण करायचं आहे. पारायणामध्ये एकूण 18 अध्याय असतात. जर तुम्हाला एका गुरुवारी 18 अध्याय होणार नसतील, शक्य नसेल तुम्हाला इतका वेळ बसून ते पारायण वाचणं, तर तुम्ही 9 दिवसांचा देखील संकल्प करू शकता. 9 दिवसात हे पारायण पूर्ण करू शकता. आणि एका दिवसाला म्हणजे गुरुवारी तुम्ही जर पूर्ण 18 अध्याय वाचणार असाल तर असे तुम्ही 5 पारायणं करायचे आहेत. म्हणजे 5 गुरुवारी आपल्याला हे पारायण करायचं आहे. मध्येच एखाद्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला किंवा मग सुतक असेल तर त्या काळात तो गुरुवार सोडून द्यायचा. त्यानंतर परत समजा तुमचे 2 पारायणं झाले आहे, मध्ये सुतक आला आहे तिसऱ्या गुरुवारला, तर तुम्ही तो गुरुवार सोडून द्यायचा. परत त्यानंतरचा सुतक फिटल्यानंतर जो गुरुवार येईल त्या गुरुवारपासून पारायणाला पुन्हा सुरुवात करायची. म्हणजे परत तिसरा गुरुवार तुम्ही तेव्हा करू शकता. मासिक धर्म असेल तरीही तुम्ही तेच करायचं. आता 9 दिवसांचं पारायण करताना दररोज 3 अध्याय आपल्याला वाचायचे आहे. तर त्याच्यासाठी अध्याय कसे वाचायचे त्यांचा क्रम मी तुम्हाला सांगते. पहिल्या दिवशी
सुरुवातीला सातवा अध्याय आपण वाचायचा, त्यानंतर पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा आहे आणि परत सातवा अध्याय वाचायचा आहे. दुसऱ्या दिवशी सातवा अध्याय पहिल्यांदा वाचायचा, तिसरा अध्याय, चौथा अध्याय आणि परत सातवा अध्याय.
तिसऱ्या दिवशी अध्यायांचा क्रम असा ठेवायचा: सातवा अध्याय, पाचवा अध्याय, सहावा अध्याय आणि परत सातवा अध्याय. चौथ्या दिवशी सातवा अध्याय, त्यानंतर परत सातवा अध्याय, आठवा अध्याय आणि परत सातवा अध्याय. म्हणजे चौथ्या दिवशी आपल्याला 3 वेळेस सातवा अध्याय वाचायचा आहे. पाचव्या दिवशी सातवा अध्याय, त्यानंतर नववा अध्याय, नंतर दहावा अध्याय आणि परत सातवा अध्याय. सहाव्या दिवशी सातवा अध्याय, 11वा अध्याय, 12वा अध्याय, सातवा अध्याय. सातव्या दिवशी सातवा अध्याय, 13वा अध्याय, 14वा अध्याय, सातवा अध्याय. आठव्या दिवशी सातवा अध्याय, 15वा अध्याय, 16वा अध्याय आणि सातवा अध्याय. आणि शेवटच्या म्हणजे नवव्या दिवशी
सातवा अध्याय, 17वा अध्याय, 18वा अध्याय आणि परत सातवा अध्याय. तर असा 9 दिवसांचा क्रम आपल्याला ठेवायचा आहे. 9 दिवसांमध्ये या 9 दिवसाच्या पारायणात अध्यायांचा क्रम कसा ठेवायचा आहे, सुरुवातीला कोणता अध्याय वाचायचा, शेवट कोणता अध्याय वाचायचा दररोज, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितली. तर या पद्धतीने तुम्ही 9 दिवसांचं देखील हे रुक्मिणी स्वयंवर पारायण करू शकता. पारायण करण्यापूर्वी समजा तुम्ही एखाद्या गुरुजींकडून सल्ला घेतला, मार्गदर्शन घेतलं किंवा एखादी व्यक्ती हे पारायण करतं त्याच्याकडून घेतला सल्ला, तर या माहितीमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. पारायणांच्या क्रमामध्ये म्हणजे अध्यायांच्या क्रमामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. तर त्यानुसार जरी तुम्ही हे पारायण केलं तरीही चालेल. रुक्मिणी स्वयंवर पारायण केल्याने नक्की काय फायदा होतो, तर हे पारायण केल्यामुळे भगवान श्रीकृष्णांची कृपा प्राप्त होते. आपल्या जर लग्नपत्रिकेत काही अडथळे असतील, काही दोष असतील तर ते देखील दूर होतात. आपला विवाह योग लवकर जुळून येतो, मनोकामना पूर्ण होते. जर कोणाला प्रेमविवाह करण्याची इच्छा असेल पण घरचे तयार होत नसतील, काही अडथळे येत असतील, अडचणी येत असतील, तर रुक्मिणी स्वयंवर पारायण केल्यामुळे देखील प्रेमविवाह होऊ शकतो. किंवा ज्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा लग्नात अडचणी येत आहेत त्यांना हे पारायण अत्यंत फायदेशीर ठरतं.
शेवटच्या 9व्या दिवशी पारायणाचं उद्यापन करून टाकायचं. उद्यापन करण्यासाठी खूप काही करण्याची गरज नाही. साधं तुम्ही गोडाचं नैवेद्य करून एखादी जोडी जेवू घातली तरीही चालेल. 5 गुरुवारांचं पारायण, 5 पारायणं केले तर 5व्या गुरुवारी देखील तुम्ही सेम प्रोसेस करायची आहे. प्रत्येक गुरुवारी मात्र आपल्याला गोडाचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. अत्यंत सुंदर आणि भावपूर्ण असं हे रुक्मिणी स्वयंवर पारायण आहे, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या प्रेमाचं अतिशय सुंदर शब्दांमध्ये वर्णन केलेलं आहे. त्यामुळे ज्यांच्या विवाहात, प्रेमविवाहात अडथळे येत असतील त्यांनी रुक्मिणी स्वयंवर हे पारायण नक्की करा. नक्कीच तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळेल. असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुक्मिणी स्वयंवर पारायण कसं करायचं, किती दिवस करायचं, संपूर्ण माहिती बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.